शेतकरी मित्रांना नमस्कार. या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. 18 डिसेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या गाय बाजारामध्ये. तर गायांचे काय बाजारभाव आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्याच्यानंतर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दादा, काय सांगितलं या गायची किंमत?
हा.
हा.
कोणची? ही पारा ठीक आहे.
पारटी आहे का?
हा.
किती दूध आलं?
12 लिटर दूध आहे.
12 लिटर दूध आहे का? काय सांगितली किंमत?
तिचे सांगा 22,000 आहे.
22 आहे का? किती वेळ इथं आहे?
गाई तिसरी त्यांनी.
तिसऱ्या इथं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
72 19 18 70 78.
72 19 18 70 78.
70 78.
नाव काय आपलं?
80.
दादा, या दुसऱ्या गायची काय सांगितली?
दुसऱ्या गावी सांगा 61,000 आहे.
सांगायला 61 आहे का? दुधाला कशी आहे?
दुधाला 16-17 लिटर दूध आहे आता.
16-17 लिटर आहे का? किती वेळ इथं नाही आहे का?
आता इतकी पण तिसरी इथं.
तिसऱ्या इथं नाही आहे का? पाहू ना, काय सांगितली कालोडीची किंमत?
का म्हणे तपासून आहे काही.
गाभण आहे का? तपासून आहे का? किती महिन्याची काय?
4 महिन्याची तपास.
4 महिन्याची का?
आता 5 लिटर दूध चालू आहे.
5 लिटर दूध चालू आहे का? काय सांगितली किंमत?
त्याचे 27,000 सांगितले.
27,000 का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
98 22.
98 22.
38.
38.
11.
11.
65.
65. नाव काय आपलं?
जुबेर भाई व्यापारी.
शेतकरी आपण?
हा.
कालवडी आहे का?
कालवडी.
दोन्ही पण. किती महिन्याचे आहे का?
कालवडी.
हां.
लावलेली नाही.
लावलेलं नाही ना? काय सांगितली किंमत?
25,000, कमी जास्त करून द्या.
एकाची 25 का दोघांची पण?
दोघींचे.
दोघींचे 25. मोबाईल नंबर सांगा बरं.
78.
78.
21.
21.
05.
05.
13 92.
13 92.
हा.
नाव काय आपलं?
सचिन पवार.
कोणतं गाव?
तर्फे नारायणगाव.
कुठं घ्या बरं?
काय सांगितली किंमत?
हा.
काय सांगितली किंमत?
50.
50. गाभण आहे का इली?
खाली झाली.
खाली झाली. किती आहे त्यांनी?
दुसरे नाही, दुसरे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9325124373.
काय सांगितली किंमत या गायची?
हिचे 35.
35.
3 महिन्याच तपासून आहे.
तपासून आहे. किती आहे त्यांनी आहे?
हो, दुसऱ्यांदा.
दुसऱ्या. दुधाला कशी आहे?
दुधाला ती आता चालू दुधावर 9 लिटर दुधावर आहे.
9 लिटर आहे का?
हा.
बाकीचे हे सगळे आपलेच आहे का?
हा, हे सगळे आपले हे गाभण आहेत.
किती आहेत आपल्या?
आपल्या आहेत 10 आहेत.
10 आहेत का? काय रेंजमध्ये आहेत?
जर गाभण गाय आपल्या 50-55 आहे. ती दुसऱ्यांदा कालवड आहे. ती 50-55च्या रेंजची आहे.
दुधाला कसे आहेत?
दुधाला ती 17-18 चालत.
17-18 आहे का?
हो.
आणि बाकीच्यांचं कसं काय?
बाकींच्यांचे पण तशीच रेंज आहे. तिचे सांगायला 55 आहे. ते 2 नंबरचे, हिचे सांगायला 55 आहे. हिचे 20,000 रुपये सांगतोय, खाली झालेली आहे. आणि ही पाराटी आहे सगळ्या. म्हणजे ती चेक करून आहे ती 4 महिन्याची.
पार्टी आहेत का?
हिचे सांगायला 20,000 रुपये आणि ती पाराटी आहे, तिचे सांगायला 12,000 आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 7385575364.
नाव काय आपलं?
नाव समीर शेख, गाव येडगाव.
आपल्या चॅनलतर्फे आल्याच्या नंतर ना काय कमी जास्त होईल का?
हा, नक्की, 100%.
दादा, पुढे घ्या ना.
हॅलो, हा, बोला ना.
काय सांगितली किंमत गायची?
सांगायला 28,000 रुपये.
सांगायला 28 आहे का? गाभण आहे का?
हा.
किती इथं नाही आहे?
आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दुधाला कशी आहे काय?
5-6 लिटर आहे का दूध?
5-6 लिटर आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
7709835832.
नाव काय आपलं?
सोहेल शेख.
गाव कोणतं?
कैलासनगर.
शेठ, काय सांगितले गायची किंमत? हा, 55 आहे का?
तिचे 55.
दुधाला कशी आहे शेठ?
दुधाला 12 लिटर पिळेले पहिला रुपये.
आता किती नाही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
99 6000 3791.
नाव काय आपलं?
रोहिदास निमसे.
खाली ना सगळ्यात बस.
शेठ, काय सांगितलं गायची किंमत?
ह्या गायची 41.
1.40 आहे का? गाभण आहे का आता?
गा बने यायला.
किती वेळ नाही आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या. दुधाला कशी काय?
दुधाला पहिल्यावर 28 पिळेली.
पहिलं 28 पिळाली आहे.
तिची 85.
दुधाला कशी आहे ती?
पहिला रोज.
पहिलं रोज आहे का? आणि हिला?
ही पहिला रोज.
तिचे काय सांगितले?
तिची 1.10.
1.10 का? शेठ, किती किती महिन्याच्या कालवडीत?
कालवडी 8-8, 9-9 महिन्याचे आहे. काही वर्ष या वर्षाचं 9-9 महिने, या दोन मोठ्या वर्षाचे आहे.
8-8, 9.
आज ह्या त्याच्या या 9-9 महिने.
या वर्षाच्या आहेत आणि 8-9 महिन्याच्या आहेत का?
हा.
काय सांगितली किंमत?
किंमत सांगायची सगळ्यांची 60,000 आहे.
सगळ्या मिळून 60,000.
हा, एकाचे पडस 10,000 रुपये, म्हणजे कमी सरस आहे बा.
एकाची किती पडेल? 10,000 का? कमी कमी जास्त मध्ये होईल.
हा, कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9325 21 4276.
9325 21 4276. आपल्याकडे सगळ्या कालवडीच असतात का?
नाही, कालवडी पारा टॅबलेट सगळं राहतात.
सगळ्या राहतात ना? दादा, इकडे या.
बघा बघा बघा. ही जात आहे, जात जात आहे. दूध खाणारा पाहिजे त्याला, दूध खाणारा.
काय सांगितली किंमत?
ह्याची सांगा 25,000 फक्ती.
फक्त 25 का? गाभण आहे का आता?
नाही, 2 महिने झाली लावून.
लावून झाली का? किती वेळा इथं आहे? किती वेळा इथं?
ही दुसऱ्या हाताने आहे.
दुसऱ्यांदा. दुधाला कशी म्हणले?
9 लिटर दूध आहे.
एक टाईम.
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9322.
9322.
82.
82.
0510.
0510. नाव काय आपलं?
शेख.
9 लिटर दूध होतं या गायला बरं.
चार दात कारोडे. बरं, बोला बरं तुम्ही, बोला बरं.
दादा, तिची काय सांगितली किंमत?
तिचे 21,000 सांगतो. चार दात कारोडे पाहिलं.
21,000 का? चार दादा. दुधाला कशी आहे?
तिला 6 लिटर दूध.
6 लिटर दूध आहे का? गाभण आहे का आता?
लावलेली पण खाटी.
खाट. मोबाईल नंबर सांगा बरं.
9766.
9766.
69 30 17.
69.
30 17.
30 17.
कारोडे भारी आहे दादा.
दादा, या कालू गाईची काय सांगितली? कालवडी 25 का?
तिचे 25 सांगतोय.
कशी आहे ती?
ती पाहिलं ती तिला 8 लिटर दूध आहे, चार चार.
पहिला रुची का? आता गाभण आहे का? नाही ना? आदत आहे का? किती महिन्याची? 12 महिन्याची. काय सांगितली किंमत सांगायला?
सांगाय 17,000 रुपये. 17,000.
17. मोबाईल नंबर सांगा बरं.
9881148071. हे बघ, हे बघ.
किती महिन्याच्या कालवडीत? वर्षाच्या आहेत का? काय सांगितली किंमत जोडीची? काही किती जोडीचे? 25,000. मोबाईल नंबर सांगा बरं.
आता मला नाही पाठते मालक ते काय ते.
कोण आहे मालक? मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 96.
90 96.
96. 24.
24.
84 86.
84 86. 12-12 महिन्याच्या कालवडीत.
त्यांनी तुमच्या मी नाही म्हणा, त्यांनी माझ्यासमोर गाडी चालवली, बागू जातो गाडीत बसले, व्यवहारची गडबड. त्यांना एवढं म्हणलं क्षेत्र तुम्ही जे गेले, तुम्ही योग्य ते केले, तुम्ही पैसे.
दादा, काय सांगितली किंमत?
तिची सांगा 1,40,000.
1,40,000 आहे का? दुधाला कशी आहे?
दुधाला 25 लिटर पहिल्यावर काढले.
पहिला रू का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
7219650819.
नाव काय आपलं?
बबलू कुराडे, गाव आळेफाटा.
आपल्या चॅनलवर मग फोन वगैरे येतात का?
होते.
येतात ना? रिस्पॉन्स चांगला आहे ना? या पण आपल्याच आहे का?
हा, ही कालवड आपली आहे. दोन दात कालवड आहे. सांगा 20,000 आहे, द्यायला 15,000.
सांगायला 20 आहे, द्यायला 15,000 आहे. कालवड आहे. दादा, काय सांगितली या गायची किंमत?
सांगायला याची 55.
सांगायला 55 आहे का? गाभण आहे का?
हा, खाली व्हायला.
किती वेळ इथं आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9022509583.
दुधाला कशी म्हणले?
दुधाला ही 17-18 लिटर.
17-18 लिटर. काय सांगितली याची?
सांगाय तिची 30,000 आहे.
30.
हा.
कशी आहे दुधाला वगैरे?
तपासून आहे.
त्यापासून किती महिन्यांनी?
4 महिन्याची.
4 महिने का? किती इथं नाही?
पहिलं कारवड आहे.
पहिला रू आहे का?
हा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल 7058371486.
पहिला रू, गाभण, गाभण का? कालवड आहे. शेतकरी आहे का आपण?
हा.
काय सांगितले गायची किंमत?
गायचे 25,000 रुपये.
25,000 का? खाली
6 लिटर दूध आहे, खाली कालवड आहे.
6 लिटर दूध आहे का?
4 दिवसाची गेलेली आहे.
4 दिवस गेलेली आहे का? किती वेळ इथं नाही?
आता दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9623 36 1582.
9623 36 1582. मोबाईल नाव काय आपलं?
सुनील तोडकर.
गाव कोणतं?
दावडी जंगल.
बाबा, कुठल्या गावचे आहे का?
आळंदी.
आळंदी. खाली काही
गौरव.
गोरा आहे का? कधी खाली झाली?
5 दिवस झाले.
दुधाला कशी आहे? किती लिटर दूध आहे?
दुधाला अडीच अडीच लिटर दूध.
2.5 लिटर आहे का? काय किंमत सांगितली म्हणजे?
20,000 रुपये.
20,000 का? मोबाईल नंबर सांगा बरं.
75 22 92 37 15.
75 22 92 37 15. शेतकऱ्याची गाय आहे बरं का मित्रांनो. खाली काल गोरा आहे, गोरा.
2 रुपयाची पावती 10 रुपयाला एक.
alefhata gai bazar. शेतकरी आहे का? शेतकरी आहे ना? कोणत्या गावचे?
घोडेगाव.
घोडेगाव. काय सांगितली गायची किंमत?
12,000 रुपये सांगितले फार.
12,000. पार्टी आहे का? किती वेळ त्यांनी?
दुसऱ्या.
दुसरं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
95 18 91 95 18 91 14 20.
95 18. शेठ नमस्कार.
रामकृष्ण अरे बोला.
काय सांगितले गायची किंमत?
ती पहिला रुई आदत.
पहिला रो आदत आहे का?
1,10,000 रुपये सांगतोय.
दुधाला कशी आहे?
अजून 8 दिवस टाइम आहे तिला.
8 दिवस आहे का? दुधाला किती आहे?
पहिला रुई सांगू शकत नाही आता.
पहिला रो आहे ना?
हो, पहिला रुई. या दोन कालवडी आहेत.
ही दुसरीची? हे दोन्ही कालवडी आहेत का?
दोन्ही कालवडी आहेत.
काय सांगितलं त्यांची?
यायचे सांगितले 50,000 रुपये, 25चा भाव.
25चा भाव.
हो, ही बाराटी आहे.
आणि 12 आहे का?
8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध आहे का?
ते 30,000 सांगतोय.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9881986788.
नाव काय आपलं?
जैनाथ कुराडे.
पहिला रो कालवड आहे. या दोन कालवडी आहेत, ही आणि ती कालवड आहे.
व्हिडिओ काढू.
गोड आहे.
शेठ, काय सांगितली गायची किंमत?
75.
75 का? दुधाला कशी आहे?
70 लिटर दूध.
17 लिटर आहे का? किती वेळ इथं नाही आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9730257710.
नाव काय आपलं?
इनाम शेख.
दादा, काय सांगितली किंमत?
सांगायला 45.
सांगायला 45 आहे काय? गाभण वगैरे आहे का?
हा, 5 महिन्याची गाभण आहे.
5 महिन्याची गाभण आहे का?
दोन दात आहे, दोन दात.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 9284037770.
नाव काय आपलं?
नाव अल्ताफ जब्बर शेख.
सड पार अंतर बिंतर कसं आहे तिला? सगळ्या गोष्टी बिळबी. कुणी नाही त्याला, कुणी नाही त्याला हिंमत करू शकत. नेमकाच गाडी त्याला घेणार. तिला मार एक तिला. ए इधर ले बाहेर.
फिरवा फिरवा.
ए ला इधर. वस्तू नाही शेट. ती पा वस्तू आदत वस्तू आहे पा. नाद नाही करायचं, ब्रँडेड वस्तू आहे.
शेठ, काय सांगितली किंमत हिची?
रेट सांगायला 1.5 आहे.
1.5 आहे का?
आदत वासरू आहे.
आदत आहे का?
हा बस. हे इधरून पाच काढतो का? पलदूम काढतो का नाही, धुपराल काढतो का?
मोबाईल नंबर सांगा बरं.
9172825814.
नाव काय?
अरबाज जब्बार पठाण.
यांची काय सांगितली किंमत?
ही शेट एक 7 महिन्याचे गाभण आहे.
गाभण आहे का?
हो.
दुधाला कसे आहेत काय?
ती मागच्या त्याला 18 18 लिटर पिळली.
आणि आतली?
ती पाराठी.
मग तिची काय सांगितली किमती?
तिची 23,000 आणि ती 37,000.
23 का? 37,000 का?
शेट
9 झाली तर पाराठी.
ही काय येलेली.